सोलापूर सोलापूरमध्ये सहा तारखेला म्हणजे उद्या शनिवारी महामोर्चा निघणार आहे प बोर्डाचा कायदा रद्द व्हावा त्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकांना तर ते कन्ना चौकापर्यंत मोर्चा काढणार आहे आणि त्यामध्ये वक्ते म्हणून आपले राजासशी ठाकूर व निलेशजी राणे हे येणार आहेत आणि शिवाचार्य महाराज ते आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत असे सर्वांच्या उपस्थितीत महामोर्चा निघणार आहे की जेणेकरून साखरपेठातील लोकांना न्याय मिळावा आणि महापालिकेला ग गिरीश लाडसाहेबांनी आदेश दिला होता की ज ज ज ज लवकरात लवकर ते साखरपेठ्यातल्या हिंदूंना परवानगी द्या जागा बांधायला आणि जागा बांधणी करून घ्या परंतु त्यांनी कुठलीही हालचाल केली नाही हा महापालिकेच्या विरोधातला मोर्चा आहे आणि आप आपल्याला हा मोर्चा सक्सेस करायचा आहे आणि जेणेकरून दिल्लीत आवाज पोचला पाहिजे आणि व बोर्ड कायदा रद्द झाला पाहिजे यासाठी मी हिंदू महासभेकडून याला जाहीर पाठिंबा दिलो आहे आणि ज लवकरात लवकर आपले सकल हिंदू समाज ह्यामध्ये सर्वजण आयोजक संयोजक सर्वजण उतरून आपण हे मोर्चा सक्सेस करत आहोत जय श्रीराम कुठून मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्ना चौका या दरम्यान मोर्चा कन्ना चौकामध्ये सभेमध्ये रूपांतर होणार त्या मोर्चाचं आणि तिथं मग सहा वाजता आपल्याला भाषणाला सुरुवात होईल